हॅलो, आज आपण राज्यसेवा 2025च्या prelims उपयुक्त अशी एक कॉन्सेप्ट पाहणार आहोत, ती म्हणजेच की डिसकंटिन्युटी, ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो विलगता, राईट? विलगता. तर ही विलगता आपल्याला कुठे पाहायला मिळते गाईस? विलगता पाहायला मिळते आहे, एक मिनिट हा जरा, ठीक आहे. विलगता इंग्लिशमध्ये याला आपण म्हणतो विलगता, डिसकंटिन्युटी, राईट? तर पृथ्वीच्या अंतरंग जेव्हा तुम्ही अभ्यास केला असेल तर त्याच्यात आपण विलगता पाहतो, कारण पृथ्वीच्या अंतरंगाची आपण तीन थर पाडतो, है ना. शिलावरण, त्याला आपण क्रस्ट पण म्हणतो. त्याच्यानंतर आहे प्रावरण, आणि प्रावरणानंतर सगळ्यात पृथ्वीचा जो केंद्र आहे याला आपण म्हणतो गाभा किंवा निफे असं आपण म्हणतो. आणि आपल्याला माहित आहे गाईस की पृथ्वीच्या भूपृष्ठापासून जेव्हा तुम्ही केंद्राकडे येतात तर तापमान वाढतो, है ना, घटकांची घनता वाढते आणि भूपृष्ठापासून जेव्हा केंद्राकडे येतात दाब पण वाढतो, बरोबर. यामुळे आपण पाहतो ना की कुठे संक्रमण क्षेत्र आपल्याला पाहायला मिळतात. तर असे टोटल जे संक्रमण जिथनं बदल पाहायला मिळते, म्हणजे जिथून तापमान घनतेमध्ये बदल, दाबमध्ये बदल होईल, है ना, त्या भागाला काय म्हटलं जात आहे? संक्रमण क्षेत्र. पण भूगोलमध्ये याला आपण म्हणतो विलगता, इंग्लिशमध्ये याला म्हटलं जात आहे डिसकंटिन्युटी, राईट. तर अशा पृथ्वीवर भूपृष्ठापासून जेव्हा तुम्ही केंद्राकडे येतात, बरोबर, तर आपण किती विलगता पाहतो? टोटल 5 विलगता आहेत. किती डिसकंटिन्युटीज आहेत? 5. असं पण वन लाइनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की भूपृष्ठापासून केंद्राकडे किती विलगता आहेत? तर 5 विलगता आहेत. तर त्या विलगतेचे नाव आपण पाहून घेणार आहोत. तर पहिली जी विलगता आहे ते म्हणजेच की जो शिलावरण आहे, शिलावरणाचे 2 उपथर पाडले जातात, एक म्हणजे सियाल आणि दुसरं म्हणजे सायमा. सियाल यालाच आपण कॉन्टिनेंटल क्रस्ट पण म्हणतो, जे की भूखंडीय कवच, आणि सायमा म्हणजे सागरीय कवच. तर सियाल आणि सायमाच्या दरम्यान जी विलगता येते त्याला आपण म्हणतो गाईस कॉनरेड विलगता. काय म्हटलं जाते त्याला? कॉनरेड विलगता, राईट. इथे आपण असं दिले upper and lower crust, upper crust म्हणजे सियाल, लोअर क्रस्ट म्हणजे सायमा, ओके. त्याच्यानंतर आपण पाहतो शिलावरण आणि प्रावरण, बरोबर. शिलावरण आणि प्रावरणच्या दरम्यान जी विलगता येणार आहे it is called as a Moho discontinuity. याला आपण म्हणतो मोहो किंवा याला मोहोरोविसिक विलगता असं पण म्हटलं जातं, राईट. त्याच्यानंतर आपण पाहतो ना की जो पण आपलं प्रावरण आहे गाईज, प्रावरणाचे पण 2 उपथर पाडले जातात. प्रावरणाचे 2 उपथर, बाह्य प्रावरण आणि आंतरप्रावरण, अप्पर मेंटल लोअर मेंटल, या दोघांच्या दरम्यान जी विलगता येते त्याला म्हटलं जात आहे रेपेटी विलगता, रेपेटी विलगता. त्याच्यानंतर आपण पाहतो प्रावरण आणि गाभा, है ना. प्रावरण आणि गाभा म्हणजेच मेंटल आणि जो कोर आहे यांच्यामध्ये जी विलगता येते it is called as a Gutenberg विलगता, Gutenberg विलगता. त्याच्यानंतर आपण येतोय आता गाभ्याकडे. गाभ्याचे पण 2 उपथर पाडले जात आहेत, ते म्हणजेच बाह्य गाभा, आंतर गाभा. आता बघा बाह्य गाभा जो आहे ना हा द्रव स्वरूपात आहे आणि अंतर्गाभा हा स्थायू स्वरूपात आहे, हे एक लक्षात ठेवायचं आहे तुम्ही. आणि या दोघांच्या दरम्यान जी विलगता येते याला आपण म्हणतो लेहमन विलगता, लेहमन डिस्कंटिन्युटी. ओके, तर अशा 5 विलगता आपण पाहत असतो. तर याच्यावर पण प्रश्न जो आहे कसा विचारला जाऊ शकतो, एकतर डायरेक्ट वन लाईनर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की ते म्हणजेच की यापैकी कोणत्याही विलगता, म्हणजे आता इथे आपण एक्झाम्पल घेऊयात की बाह्य गाभा अंतर्गाभाच्या दरम्यान कोणती विलगता आढळते, तर उत्तर काय असायला पाहिजे तुमचं, लेहमन विलगता आढळते, राईट. किंवा विलगतेचं नाव देणार आणि कोणाच्या दरम्यान आहे असं विचारलं जाऊ शकतो. किंवा अजून याचा पॅटर्न कसं विचारला जातो गाईस, जोड्या लावा म्हणून विलगता आणि एका बाजूला असणार आहे कोणाच्या दरम्यान ही विलगता आहे ते. आणि तिसरं जो स्वरूप आहे जो आपण पाहणार आहोत, प्रश्न विचारला जाऊ शकतो तो म्हणजेच की भूपृष्ठापासून जेव्हा तुम्ही केंद्राकडे येतात तर विलगतेचा योग्य क्रम कोणता आहे, कोणता योग्य क्रम आहे, कारण हे नावं आहेत ना, हे बघा, हे ह्या योग्य क्रम आहे तो म्हणजेच की कॉनरेड, त्याच्यानंतर मोहो, त्याच्यानंतर रेपेटी, मग गुटेनबर्ग आणि मग येते तुमचं लेहमन विलगता. तर हा एक क्रम विचारला जाऊ शकतो. आणि अजून एक पॅटर्न विधान स्वरूपात आलं तर पृथ्वीच्या भूपृष्ठापासून केंद्राकडे 5 विलगता आहे, मग एक विलगता घेऊन ते विचारला जाऊ शकतो. आणि विलगता म्हणजेच काय, संक्रमण क्षेत्र, ट्रान्झिशन झोन आहे, राईट. तर हे अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर आपण इथे पॅटर्न्स पण डिस्कस केले आहेत आणि एक कॉन्सेप्ट पण डिस्कस केलेली आहे. ठीक आहे, तर भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये अशाच छोट्या बिट्स घेऊन. Thank you.